जालना जिल्ह्यात विधानसभा मतदानाचा उत्साह चांगलाच पराकोटीला पोहोचला असून सकाळपासून मतदान केंद्रावर मतदारांच्या गर्दीचं उत्साहवर्धक दृश्य दिसत आहे. लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर पुढाकार घेतलाय. जालना विधानसभेसाठी विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी कुटुंबासमवेत मतदान करून नागरिकांना मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलंय. याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र राख, अरविंद देशमुख, अशोक पडूळ, राजेंद्र जाधव आणि संजय देठे यांनीही मतदानाचा महत्त्व सांगत नागरिकांना सक्रियतेनं मतदान करण्याचं आवाहन केलंय.
सकाळी सकाळी मतदान केलेलं आहे, फ्रेश वातावरणामध्ये हसू देखील तुमच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत आहे. काय भावना आहे मतदान केल्यानंतर आणि राज्यातील स्थिती कशी असेल?
खरं तर अत्यंत आनंदाचा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस आज या ठिकाणी पवित्र मत लोकशाहीतलं हे पवित्र मतदानाचा हक्क या ठिकाणी मी बजावला. आपण सर्वांनीही या ठिकाणी बजवावा ही विनंती या ठिकाणी करतो आणि निश्चितपणे विजयाचा संकल्प पहिल्या दिवशीच केला होता. आज त्याचं परिवर्तन होईल मताच्या माध्यमातून आणि दैव्य दीप्यमान विजय संपादन करू.
राज्यभरामध्ये यावेळेला लाडकी बहीण योजना जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये पॉप्युलर झालेली आहे. आपण जर बघितलं ग्रामीण भागामध्ये तुम्ही सुद्धा फिरलेला आहात आणि महायुतीचे जेही उमेदवार फिरले तर ग्रामीण भागातील सभांना महिलांची प्रचंड अशी गर्दी दिसून आली. काय नेमकं या मागचं लॉजिक आहे आणि त्या महिलांच्या मताचं रूपांतर जे आहे ते मतदानामध्ये यावेळेला होईल का?
लक्षात घ्या की अशा प्रकारची थेट मदत जनतेपर्यंत देणारे पहिले उपमुख्यमंत्री आपले देवेंद्रजी, एकनाथरावजी शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा पवार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आलेली आहे आणि माननीय शिंदे साहेबांनी अत्यंत प्रभावीपणे ही योजना राबवलेली आहे. त्यामुळं प्रत्येक महिलेला हा आधार वाटला, त्यांच्या संसाराला आधार, त्यांच्या परिवार आणि त्यांच्या मुलाबाळांना आधार झाला. अनेकांच्या आपण क्लिप्स ऐकल्या की त्यातून त्यांना किती लाभ झाला. काहींनी उद्योग सुरू केला, छोटा मोठा उद्योग भाजीपाल्यापासून तर बाकी तर. त्यामुळे मला असं वाटतं की हा गेम चेंजर आणि त्यांच्या आयुष्याचा, गरिबांच्या आयुष्याचा गेम चेंजर ही योजना आहे.
जिल्ह्यातील महाविकास महायुतीचे किती उमेदवार विजयी होतील आणि राज्यातलं चित्र कसं असेल?
खरं तर आता सध्या जिल्ह्यामध्ये पाच आहेत, तर पाचीपैकी पाच विजयी होतील.
राज्यातली काय स्थिती?
हो, राज्यामध्ये आम्ही दोनशे पावणे दोनशे पर्यंत जाऊ.
ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये अनेक जण मतदानापासून वंचित असतात, काही जण मतदान कार्ड नाही आहे त्यांच्याकडे. अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाने अधिकाऱ्यांना काय आवाहन कराल आणि मतदारांना काय आवाहन कराल?
हे बघा, लक्षात घ्या, मतदानाचा टक्का हा सत्तर बहात्तर विधानसभेमध्ये, ग्रामपंचायतमध्ये तोच टक्का ऐंशी नव्वद पर्यंत जातो.
मग इथं थोडासा लोक हे असतात, पण तरी खूप सामाजिक संस्था आता पुढे आलेल्या आहेत आणि सर्व सामाजिक संस्थांनी या संदर्भाने नियोजन केलेलं आहे. लोक आता मोठ्या प्रमाणात बाहेर पडले आहेत. तुम्ही बघताय की लोकसभेला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी मतदान केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न आहे की तुमच्या विरोधकांनी असा आरोप केलेला आहे, काँग्रेस उमेदवारांनी, की माझ्यासोबतच्या काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याला खोतकर साहेब यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली आहे.
हे बघा, यांच्या सर्व आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली, त्यांना पराभव दिसू लागलेला आहे, त्यामुळे ते असे खोटे नाटे आरोप त्या ठिकाणी करतात.
सर, सकाळी सकाळी मतदान केलेलं आहे, कसं वातावरण मतदारसंघामध्ये वाटतंय, राज्यामध्ये वाटतंय?
हे बघा, सध्या सकाळपासून लाईन फार मोठ्या प्रमाणात लागलेले आहे. म्हणजे असं मला वाटतं की सत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान होणार आहे आणि याचा संपूर्ण फायदा आमच्या पार्टीलाच होणार आहे. आणि शंभर टक्के जालन्याची जनता मी जे काम केलं त्याच्यावर मला आज मतदान देणार आहे. मी एकच सांगतो की मी काम करणारा माणूस आहे आणि कॉमन मॅन आहे, म्हणून लोक माझ्याकडं अट्रॅक्ट होतात आणि माझ्या माझ्या निशाणीला मतदान करतात.
सकाळपासून आम्ही बघतोय सगळीकडे जवळपास शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये स्वतःहून लोक मतदान केंद्रावर येत आहेत. साडे सकाळी साडेसहा वाजेपासून पासून लोक मतदान केंद्रावर येत आहेत, त्यांना बोलावं लागत नाहीये. हा कौल कोणाच्या बाजूने वाटतोय?
नाही, मी तेच म्हणतो ना की सेट आहे तर सेफ आहे. लोकांना माहीत पडलं जर मी निवडून आला तर जालन्याचं भविष्य चांगला राहील, डेव्हलपमेंट होईल आणि दहशतमुक्त होईल. नाही लोकांना हे पण माहीत पडलं की जर चुकीचा निर्णय झाला काही तर त्यांना पाच वर्ष वनवास भोगावा लागला, म्हणून लोक सकाळपासून आले.
कोणाच्या बाजून कौल वाटतोय तुम्हाला?
माझ्या वाटून.
काल तुमच्या एका कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याचा आरोप आहे.
हो हो.
या संदर्भात खोतकर साहेबांना आम्ही विचारलेला आहे, ते म्हणाले की माझा मुलगा सुद्धा त्या कार्यकर्त्यांना भेटून आलेला आहे.
हां,
ते
हे बघा, ते तुम्हाला माहीत आहे ना, म्हणजे चादर में लपेट के मारने वाले लोग आहे. आणि तसा प्रकार झालेला. आता उद्या आज मीटिंग आहे म्हणून मी काही म्हणजे आम्हाला एज्युकेशन करायचं होतं जालना बंद, पण आता इलेक्शन आहे म्हणून गप्प बसतो. आज पाच पाच वाजेनंतर आम्ही करणार आहे, एस पी कलेक्टर जे त्यांना निवेदन त्यांना आरोपीला अटक करण्यासाठी सांगणार
जिल्ह्यातील वातावरण कसं असेल?
आहे. जिल्ह्यातील वातावरण मी बोलतो महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मतदान चालू
जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात किती जागा महाविकास आघाडीचे येतील?
आहे. टोटल जर आम्ही बघितलं तर एकशे ऐंशीपर्यंत आमची आमची जागा जाणार, एकशे ऐंशी आमदार महाविकास आघाडीचे होणार.
मराठा समाज आणि ओबीसी समाज दोघांचेही आंदोलन जिल्ह्यामध्ये झालेले आहे. राज्यामध्ये देखील याचा काही फायदे तोटे आपल्याला पाहायला मिळाले. तुम्हाला असं वाटतं लोक विकासाच्या बाजूने जातील की?
मी मी त्यात काही कॉमेंट्स करू शकत नाही.
नमस्कार, जय शिवराय. सर्व नागरिक व बांधवांना विनंती राहील की पाच वाजेच्या आतमध्ये मतदान करावे. त्याचबरोबर सर्व तरुणांना एक विनंती राहील, ज्येष्ठ नागरिकांना व दिव्यांगांना मदत करून घेण्यासाठी सहकार्य करावे. धन्यवाद.
जालना जिल्ह्यातील सर्व मतदारसंघामध्ये सर्व मतदार बंधू आणि भगिनींना या ठिकाणी असं आवाहन करण्यात येतं की आपण सर्वांनी आपलं मत या ठिकाणी द्यावं आणि आपल्या मताचं सरकार या ठिकाणी आणावं, अशी सर्व मतदारांना कळकळीची विनंती या ठिकाणी करत आहोत.
तर आजच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं वृद्ध, ज्येष्ठ, नवमतदार यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी पाच वाजेच्या आतमध्ये सर्वांनी आपलं मतदान नोंद करून लोकशाहीचा सन्मान करावा.
जालना जिल्ह्यातील सर्व मतदार बंधूंना लोकशाहीचा हा लोकमहोत्सव आहे. प्रत्येकाने आपलं मत हे स्वतःहून करू केलं पाहिजे आणि आपल्या आजूबाजूला जाऊन मतदान केलं पाहिजे, असं आम्ही आपल्या सगळ्या मतदार बंधूंना विनंती करतो. पाच वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत आपलं मतदान करावं.
सर्व जालना विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदान मतदान प्रतिनिधींना विनंती करण्यात येते की सर्वांनी आपल्या मताचा हक्क बजावून लोकशाही बळकट करावी ही विनंती.